शेतकरी बंधूंनो, आज आपल्यासोबत आहे सत्यम भाऊ आहे आपल्यासोबत. यांनी आपल्या चाळीमध्ये जवळपास 1000 क्विंटल कांदा स्टोअर केलेला आहे. व सत्यम भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
आज रोजी किती महिने झाले तुमचा कांदा स्टोअर होऊन?
याला आता जवळपास 6.5 महिने, 7 महिने होईल.
हां, शेतकरी बंधूंनो, 6.5 ते 7 महिने झालेले आहे हा कांदा स्टोअर होऊन. तर आज बऱ्याच शेतकऱ्यांचा कांदा खराब झालेला आहे, पण तुमचा कांदा चांगल्या प्रकारे हा इथपर्यंत टिकला.
हो.
याचं मुख्य कारण काय सांगू शकताय?
याचं मुख्य कारण म्हणजे आम्ही चाळीमध्ये फॅन बसवलेले आहे.
हां.
हे 8 फुटावरती फॅन टाकलेले आहे.
अच्छा.
एका याच्यामध्ये जवळपास 18, म्हणजे पूर्ण चाळीमध्ये 18 फॅन आहे समजा.
अच्छा.
हे 8 फुटावरती फॅन बसवलेले.
अच्छा अच्छा अच्छा.
हां.
तर आणि फॅन तर बसवलेच आहे, पण अजून जे फवारणीमधून जे तुम्ही स्प्रे वगैरे काही घेतले होते, त्याचाही काय असर वाटतो तुम्हाला?
त्याचा पण चांगला रिझल्ट आला आपल्याला.
अच्छा.
आपले महाजन भाऊ इथं वैजापूरचे, त्यांचं चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन असल्यामुळं एकदम चांगले रिझल्ट आले त्यांच्यामध्ये.
अच्छा. हां. शेतकरी मित्रांनो, यांनी जे कांद्यावरती शेवटपर्यंत जे स्प्रे घेतलेले आहे, ते चांगल्या प्रकारचे बुरशीनाशकाचे, कीटकनाशकाचे स्प्रे घेतले, त्यामुळे त्याचा पण खूप चांगला रिझल्ट यांना आलेला आहे. आणि आज रोजी 7 महिने झालेले आहे, हा कांदा आज रोजी पण खूप चांगला टिकलेला आहे. त्याचं मुख्य कारण एक असं बी आहे का यांनी हे फॅन बसवलेले आहे आणि हे जे फॅन आहे, 8 फुटावरती फॅन बसवलेले आहे. तर त्या फॅन बसवल्यामुळे काय झालं, ही जी जाळी आहे तर ती आपण ही जाळी पूर्ण पोकळ आहे का काही भरलेली खालून?
त्याच्या खालून दोन दोन टोकरी कांदे टाकलेले आणि वरून मोकळे, समजा हवा जरा खाली डायरेक्ट हवा निघून जाऊ नये म्हणून ते दोन टाक समजा ते टाकलेले.
अच्छा. अच्छा. तर मित्रांनो, तर निश्चितपणे तुम्ही पण अशा प्रकारे काहीतरी नवीन उपक्रम करा, जेणेकरून आपलाही कांदा खूप चांगल्या प्रकारे स्टोअर होईल. धन्यवाद.